नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, मी Sachin Bharti, Phyto Hormones Bio Science YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. अं, जर तुम्ही आमच्या Phyto Hormones Bio Science या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की शेतीविषयी जे काही नवीन तंत्रज्ञान येत असेल किंवा नवीन व्हिडिओज येत असेल तर तुम्हाला डेली अपडेट भेटेल त्याच्यातून आणि नवीन काही माहिती असेल तर ते तुमच्यापर्यंत लवकर या चॅनलच्या माध्यमातून पोहोचेल. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा. मी आज असंच एका अं, मातुलठाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या भागात आहे.
श्रीरामपूर,
या कांद्याच्या रोपाला आपण तीन दिवसापूर्वी न्यू हरित क्रांती कृषी सेवा केंद्रातून आपल्या फायटो हार्मोन्स कंपनीचं फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह हे दोन प्रोडक्ट फवारण्यासाठी दिले होते. आताच्या कांद्याची परिस्थिती, रोपाची परिस्थिती, बाहेर काय चालू आहे आणि या गावात काय चालू आहे, यांच्या प्लॉटमध्ये काय आहे, आपण नक्की त्यांच्याकडून ऐकू. तर दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
भगीरथ काशीनाथ कोटकर.
तुम्ही तीन दिवसापूर्वी न्यू हरित क्रांती कृषी सेवा केंद्र हा पुणतांबा इथून तुम्ही फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह ह्या प्लॉटसाठी आणलं होतं फवारणीसाठी, कांदा रोपासाठी.
हो.
तर तुम्ही आणायचं कारण काय होतं आणि आणल्यानंतर जे काही वापरलं तुम्ही, तर माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या की तुम्हाला काय फरक जाणवला आणि तुमचं रोप कसं आहे.
फरक म्हणजे सर असं होतं की पहिलं रोप थोडं जळणी पडत होतं म्हणून हे आणलं.
हम्म.
हे आणल्यानंतर एकदम हिरवगार रोप झालं आणि आज त्याची कंडिशन एकदम क्लिअर आहे. तुम्ही स्वतः पाहू राहिले.
तर तुम्ही आता ब- सांगत होते मगाशी की पाऊस खूप झाला आमच्याकडं या भागामध्ये आणि तुमच्या काळ्या जमिनी आहेत, अं, तुमच्या जवळपासचे प- रोपाची परिस्थिती खूप वाईट आहे, पण तुम्ही अं, त्यात वाचले.
हा हो. वाईट आहे.
तर नक्की तुम्ही हे म्हणू शकता की याच्यामुळे मी अं, तगलो गेलो.
नाही, याच्यामुळंच रोप क्लिअर आहे आणि पूर्ण वाचलेले हिरवगार रोप आहे. तुम्ही स्वतः बी पाहू राहिले, क्लिअर आहे. आणि आम्ही तर सांगणारच आहे आमचा रोप चांगला आहे, पण तुम्ही स्वतः पाहिल्यानंतर प्लॉटर समजता.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना रोप दिलं होतं न्यू हरित क्रांती कृषी सेवा केंद्रातून आपला फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह दिलं होतं. या दिवस या अ, प- वातावरणामध्ये यांच्या इथं खूप पाऊस पडलेला आहे. पाच दिवस सलग पाऊस पडत होते आणि सलग या पाच दिवसाच्या पावसामुळे बऱ्यापैकी यांच्या शेजारच्या लोकांची रोपं अ, जळणी पडणे म्हणा, मर रोगाला बळी पडणं म्हणा किंवा पीळ घेणं म्हणा, बऱ्यापैकी तो प्रॉब्लेम आला होता. पण यांनी अ, आपल्या फायटो हार्मोन्स कंपनीचं फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह मारलं होतं. त्याच्यानंतर आज तिसरा दिवस आहे, कुठेही तुम्हाला रोप वाकडं दिसत नाही किंवा कुठेही तुम्हाला अं, पिवळसरपणा दिसत नाही. पूर्ण रोप तुमचं हिरवं झालंय, बरोबर दादा? तर तुम्ही समाधानी आहात का?
हो, हिरवं झालं. आम्ही समाधानी आहोत.
तर माझ्या शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता या प्रोडक्ट बद्दल?
या प्रोडक्टबद्दल तुम्ही सुद्धा मारावं आणि आमचं रोप जे जगलं तसं तुमचं पण जगेल.
तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती केलं की तुमचं जर रोपवाटिका असेल, आता कांद्याचं अं, रोप बऱ्यापैकी खराब झालंय, जर तुमचा रोपाला किंवा कांद्याच्या कांद्याला असा प्रॉब्लेम येत असेल तर नक्की फायटो हार्मोन्स कंपनीचं फायटोजेल असेल किंवा फायटो ग्रो शहात्तर असेल किंवा सुपर ऍक्टिव्ह हे प्रोडक्ट आहे ते वापरा अं, आणि तुम्ही रिझल्ट स्वतः बघा. धन्यवाद.